नमस्कार मंडळी, हॅलो एव्हरीवन. तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्लॉगमध्ये मी Sharvari खूप मनापासून स्वागत करते आहे. तर <laughs> तुम्हाला सगळा पसारा दिसतोय मागे किचनमध्ये, इकडे इकडे भरपूर पसारा दिसतोय, कारण प्रत्येक दिवस सारखा नसतो आणि आपण जेव्हा एकटीने सगळ्या गोष्टी मॅनेज करत असतो घरातल्या, जरी आपल्याकडे हाऊस हेल्प असेल, मेड असेल, तरी हाऊस हेल्पचं कसं होतं ना, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं होत नाहीत. आपण त्यांना जेवढ्या कामांना लावलेलं असतं तेवढ्याच गोष्टी ते करतात, बाकीच्या तर आपल्याला मॅनेज कराव्या लागतात. तर तसंच काहीसं माझ्या बाबतीत झालं. गेले 2-3 दिवस इतर काही कामांमध्ये, गोष्टींमध्ये बिझी होते. जसं मी तुम्हाला सांगितलं, पुढे पुढे त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, रिव्हील करणार आहे, एवढ्या लवकर नाही सांगू शकत. पण त्या सगळ्यांमध्ये बिझी असल्यामुळे मला बेसिक बेसिक गोष्टी घरातल्या करून तसं आहे तसं घर सोडून जावं लागत होतं, कारण ती बाहेरची कामं करणं गरजेचं होतं. त्यामुळेच असं होतं की प्रत्येक दिवस सारखा नसतो. कितीही अगदी आपण रुटीन फिक्स ठरवलं तरीसुद्धा काही वेळेला ते मोडून कामं करावी लागतात. तर तसंच काहीसं झालं आहे. त्याच्यामुळेच माझं स्किन केअर रुटीन पण थोडंसं डिस्टर्ब झाल्यामुळे मला इथे इथे सगळे वाढदिवसाच्या दिवशीपासूनच छोटे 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 पिंपल्स आलेले आहेत, ॲक्ने आलेले आहेत. आता त्याच्यावर काम करीन 8-15 दिवस, तेव्हा ते कुठे पुन्हा सगळं नॉर्मलला येईल. हे सुद्धा घरातलं सगळं रोजची कामं करत करत आवरेन, तेव्हा मग ते 2-4 दिवसात सगळ्या गोष्टी परत जागच्या जागी जातील. हे असं आहे असतं सगळं. जे रिअल लाईफ असतं ते तुमच्यासोबत मी शेअर करत असते. तर चला, व्लॉगला सुरुवात केलेली आहे. किती वाजलेत माहिती आहे का तुम्हाला? डॉट 7:30 वाजलेले आहेत आणि अजून पण माझा संध्याकाळचा चहा झालेला नाही आहे, कारण ह्या सगळ्यामध्ये ना जरा थोडीशी दमले होते, त्यामुळे जी झोप लागून गेली ना, मला खूपच झोप लागून गेली. आता जरी उशीर झाला असला तरी चहा करणार आहे. एरवी खरं तर एवढ्या उशिरा मी चहा घेत नाही, पण करणार आहे, कारण इतकं गार वातावरण झालं, इतकं थंड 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 वाटतंय की थोडासा एक घोट तरी गरम चहा हा झालाच पाहिजे. आणि त्याशिवाय मला हे सगळं आवरण्यासाठीची जी एनर्जी आहे ती काही येणार नाही, कारण की एक चहा घेतला की मस्त एनर्जी येते. एक चहा कॉफी एनर्जीसाठी हवं असतं, त्याच्यामुळे चहा करते आणि आज सगळं हे आवरता आवरता बाकीचं तुमच्यासोबत बोलते.
मला ना दूधही तापायला ठेवायचं होतं, चहाही करायचा होता, पण त्याआधी माझ्या सवयीप्रमाणे मला सगळा ओटा पुसून घ्यायचा होता. माझी ही सवय मी नेहमी तुम्हाला सांगत आलेली आहे की दिवसातून माझा 4-5 वेळेला तरी ओटा असा पुसणं, सगळी गॅस शेगडी पुसणं हे असतंच असतं. त्याशिवाय मला ना ते पुढचं काम करायला सुचतच नाही. <laughs> तुमचं असं होतं का? मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर आता काय केलेलं आहे मी ना, सिम्पल काम केलं आहे की इकडचा पसारा उचलून तिकडे ठेवलेला आहे, जे जनरली आपली मुलं आणि नवरा करत असतो की त्यांना आवरा म्हणलं ना की ते फक्त एका जागेवरचा पसारा उचलून ना दुसऱ्या जागेवर ठेवून देतात आणि मग ती जागा आवरल्यासारखी वाटते आणि दुसऱ्या जागी पसारा तयार होतो. एक्झॅक्टली खरंच सांगते, मी आत्ता तेच केलेलं आहे, कारण की सगळं आवरत बसले असते तर अजून लेट झाला असता आणि जोपर्यंत चहा कॉफी काहीतरी घेत नाही तर ती एनर्जी, तो उत्साहच आला नसता. म्हणून मग सगळं मी ओट्यावरचं उचललं, डायनिंग टेबलवरती ठेवलं, सगळ्या स्प्रे मारून व्यवस्थित ओटा छान पुसून घेतलेला आहे. डिटेल मला सगळं क्लिनिंग आता गणपतीच्या आधी करायचंच आहे, ते 1-2 दिवसात मी करीन आणि तुमच्यासोबत तो व्लॉगही शेअर करीन. आणि मग त्या क्लिनिंगनंतर मी तुमच्यासोबत किचन टूर पण शेअर करीन. मला 2-3 जणांनी मागितली होती, कमेंट्स आलेल्या होत्या की दाखव तू कसं काय. हे सगळं नॉन मॉड्युलर किचन आहे, इथे काहीही नाही आहे, फक्त किचन काउंटर टॉप आहे आणि हे सगळं मी माझ्या पद्धतीने अरेंज केलेलं आहे. तर आता सगळं डीप क्लिनिंग करणारच आहे गणपतीच्या आधी, तर तेव्हा झाल्यावरच मी तुमच्यासोबत शेअर करेन. कारण माझे बरेच तिथे ना ठेवायचे डेकोरेटिव्ह पीस पण आहेत, ते मी अजून काढलेले नाही आहेत, तर तेही काढीन. आणि खरं तर काढणार नव्हते मी, पण आता म्हटलं चला सगळ्यांना टूर जर बघायचीच आहे, आवडणार असेल तर मग आपण ते व्यवस्थित जरा छान अरेंज करूया, सजवूया आणि मग तुमच्यासोबत शेअर करूयात. चहा म्हणजे मला आलं गवती चहाचा चहा लागतो, हेही तुम्ही माझे जर जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहितीच असेल. आणि जर पहिल्यांदा माझा ब्लॉग बघत असाल आणि इथपर्यंत बघितलं आहे म्हणजे तुम्हाला आवडतं आहे म्हणूनच तुम्ही बघता आहात, तर सबस्क्राईब करणं नक्की कन्सिडर करा. आणि काय आवडतं आहे, अजून काय बघायला आवडेल हे कमेंट्स करून सांगा.
आणि
खूप आवडला ना व्लॉग तर लाईक पण नक्की करा. मी काय करते माहिती आहे का, किचनमध्ये जेव्हा जेव्हा मी काम करते तेव्हा तेव्हा छोट्या छोट्या ज्या वस्तू आपण वापरतो ना, म्हणजे कटर असेल किंवा कात्री असेल, सुरी असेल, किसणी असेल, ह्या गोष्टी वापरल्या वापरल्या आहे बघा, आत्ता पण मी तसंच ठेवून दिलं, लगेचच मी त्या घासून धुवून बास्केटमध्ये ठेवून देते. त्यामुळे काय होतं की त्या सतत लागतात ना, तर त्या सापडतात, नाहीतर काय मोठ्या मोठ्या भांड्यांच्या खाली गेल्या वस्तू की त्या मिळत नाहीत आणि मग खूप चिडचिड होते, ते सिंकमध्ये असं खडखड खडखड होतं. त्यामुळे ते मी लगेचच्या लगेच करते. आणि घरातल्यांनी केलं नाही ना तर ते मला आवडत पण नाही अजिबात. मी त्यांना नेहमी म्हणते की हे वापरून झालं ना तर ते खराब झालं असेल तर पटकन विसळून ठेवून द्या, आणि नसेल खराब झालं तर जस्ट फक्त पुसून ते परत प्लीज जागेवरती ठेवून द्या. हे माझं नेहमी त्यांना सांगणं असतं आणि मी पण तसंच करते. चहा वगैरे सगळं घेऊन झालेलं आहे, थोड्याशा वेणूसोबत गप्पा झालेल्या आहेत. आज दिवे लागण्याची वेळ तशी थोडीशी टळूनच गेली होती, त्यानंतर मी जरा आता हे धूप वगैरे घरात करते आहे, दिवे लावते, कारण लेटच झाला तुम्ही बघितलं आणि चहा घेतल्याशिवाय मला काही पुढे सुचत नाही. म्हणजे चहा किंवा कॉफी काहीतरी सकाळची पण सुरुवात करताना आणि संध्याकाळची पण सुरुवात करताना मला लागतं, आणि काहीच नसेल तर ॲटलिस्ट ग्रीन टी तरी. तर छान धूप वगैरे लावलेला आहे मी घरात, सगळीकडे 2-3 ठिकाणी लावते, तुम्ही कायम बघत आलेला आहात. आणि दाराच्या इथे पण बाहेर कडेला लावते, त्याच्यामुळे मग छान असा हवा येते ना दाराच्या इथून, शेजारच्या खिडकीतून पण, तर तिथून तो छान असा तो सुगंध येत राहतो मस्तपैकी. आणि वेणूचं काय आता अभ्यास वगैरे सगळं झालेलं आहे, त्याच्यामुळे ती TV बघते, मी तिला काहीच म्हणू शकत नाही. हे एक काम पेंडिंग होतं, 2-3 दिवस झाले आणि म्हणलं चला हे करून घेऊयात, कारण जेव्हा सगळे कंटेनर्स डबे घासलेले असतात त्यावेळेला मग आपोआप बाहेरचे पडलेलं सामान असतं काही, तर ग्रोसरी ती त्याच्यामध्ये ऑर्गनाईज होतेच होते. त्यामुळे म्हणलं हे घासून पुसून ठेवून देऊयात, थोडेसे म्हणजे निथळायला ठेवून देऊयात, जेवण होईपर्यंत वगैरे हे सगळं थोडंसं वाळेल, मग पुसून गोष्टी रात्री जागेवर ठेवून देता येतील. ह्या हिशोबाने मी सगळं हे केलेलं आहे. आता पुढे तुम्ही ऐकणार आहात, मी तुमच्याशी बोलणार आहे की मी जे थंबनेलवरती तुम्ही वाचलेलं आहे त्याच्याबद्दलची माझी मतं. त्याआधी तुम्ही कम्युनिटी पोस्ट पण ती जाऊन चेकआउट करू शकता. त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी मला माझ्या ड्रेसेसच्या लिंक्स मागितल्या होत्या त्यांना मी सांगितलं होतं की मी कम्युनिटी पोस्टला ड्रेसेसच्या लिंक्स देते आहे, त्या दिलेल्या आहेत. अजून काही जर राहिल्या असतील तर मला त्या त्या ब्लॉगच्या खाली कमेंट करून सांगा की ह्या ब्लॉगमधला ड्रेस त्याची लिंक दे, तर मग मी तसं ते शोधून तुम्हाला देते. रँडमली सांगितलं तर मला कळणार नाही, त्या त्या ब्लॉगखाली कमेंट करा म्हणजे मग मला समजेल. पण आत्तापर्यंत मी बऱ्यापैकी 5-6 ड्रेसच्या दिलेल्या आहेत, सो ते जाऊन नक्की चेकआउट करा ज्यांना लिंक्स हव्या होत्या. ज्यांना स्टडी टेबलची पण लिंक हवी होती ती पण मी कम्युनिटी पोस्टला दिलेली आहे, सो प्लीज जाऊन तिथे चेकआउट करा. काय होतं ना, खाली कमेंट्समध्ये मी का मुद्दाम देत नाही, कारण की मे बी ते स्क्रोल करताना पुढे मागे होऊ शकतं, कम्युनिटी पोस्टला राहतं व्यवस्थित म्हणून मी तिथे देते आहे. सो आणि सेपरेट त्याचा एक सेक्शन राहतो म्हणून तिकडे देते. सो तिथे जाऊन तुम्ही ते नक्की चेकआउट करू शकता. हे सगळे नवीनच असतात ना भांडी सगळी कंटेनर्स, त्यामुळे त्यांना काही खूप असं घासपूस करावी लागत नाही. थोडंसंच एक डिश लिक्विड टाकलं आणि थोडंसं हलकंसं स्पंज फिरवला आणि पाण्यातून काढलं की होऊन जातं. पण ते करणं गरजेचं असतं, कारण आपण तसंच तर नवीन आणलेलं वापरत नाही ना, त्याच्यावर काही ना काहीतरी केमिकलचे थर असतात, धूळ असते, त्यामुळे ती गोष्ट करणं गरजेची असते. हे ग्लास कंटेनर्स मी नवीनच पहिल्यांदा घेतलेले आहेत आणि ते मला जरा उघडताना कठीण गेलं आणि माझ्या एका अंगठ्याला जरा चांगलंच आतमध्ये हाडापर्यंत लागलेलं आहे, पण होऊन जाईल, तो सवयीचा भाग आहे की जरा त्याचं लॉक सिस्टीम वेगळी आहे, पण त्या लॉक सिस्टीममुळेच मी ते घेतलं आहे, ती मला आवडली आहे म्हणूनच. आणि अजून एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची होती, रादर thank you म्हणायचं होतं ह्या गोष्टीसाठी. खूप खूप मनापासून धन्यवाद की माझा जो एक मिनी व्लॉग आहे, तू जाड आहेस म्हणून तू व्लॉगिंग बंद कर, असं मला माझ्यावर कमेंट केली गेली होती, चॅनलवरती नाही, मला प्रत्यक्ष भेटून असं म्हणजे समोर बोललं गेलं होतं. तर त्याच्याबद्दलच्या माझ्या भावना मी तिथे व्यक्त केल्या होत्या, बोलले होते तुमच्याशी. तर त्याच्यावर खूप चांगल्या चांगल्या कमेंट्स आल्या, ज्याच्यामुळे माझा कॉन्फिडन्स खूप छान वाढलेला आहे. त्यामुळे सगळ्यांना खूप thank you. तो अजूनही ट्रेंडिंग आहे, 20,000च्या वर त्याचे व्ह्यूज गेलेले आहेत, त्यासाठीही मनापासून खूप खूप धन्यवाद. खूप छान अजून तो ग्रो करतोय, लाईक्स पण खूप भरपूर मिळालेले आहेत, खूप thank you. तर असं काही जर मी तुमच्याशी बोलायचं असेल ना वेगवेगळ्या टॉपिक्सवर, तर ते मला जरूर सांगा. अजून एका विषयावरती मी बोललेले आहे असंच मिनी व्लॉगमध्ये, सासू आई मुलगी सून असं काहीतरी मी तो टायटल दिलेलं आहे, जाऊन बघा की सून मुलगी सासू आई, तर तेही जाऊन बघा. त्याच्यावरही एकीची कमेंट आलेली होती, तर तिलाही मला द्यायचा आहे रिप्लाय की काय बाबा आपण, ती एका सिच्युएशनमध्ये आहे, ती पण असं फेस करते काहीतरी आणि मग काय करायचं, तर तिलाही मला रिप्लाय द्यायचा राहतोय, तर त्याचाही मी रिप्लाय नक्कीच लवकरात लवकर तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर जेवढा छान, म्हणजे मला आता असं लक्षात आलं आहे की जेवढा छान प्रतिसाद मिनी व्लॉग्सना मिळतोय तर तेवढा अजून लाँग व्लॉग्सना मिळत नाही आहे. सो तो प्लीज नक्की द्या तुम्ही, कारण की दोन्हीचा थोडासा प्रेक्षक वर्ग वेगळा आहे, मी बघितलं आहे. पण होप लवकरच एकत्र पण एक असा नक्कीच तो प्रेक्षक वर्ग तयार होईल. तर खरोखरीच बायकांना, मुलींना, स्त्रियांना जे काही आता अवेलेबल गोष्टी मिळत आहेत, ज्या पद्धतीने ट्रीटमेंट मिळते आहे, तर त्याचा काही जणी गैरफायदा घेत आहेत का, आणि मग हे सगळ्यांनाच सरसकट बोललं जात आहे का किंवा काय, अशा बऱ्याच गोष्टींवरती मी आता पुढे माझी मतं तुमच्याशी बोललेली आहे.
तर आता थंबनेलवर जे तुम्ही वाचलेलं आहे ते मी तुमच्यासोबत बोलते. परवा मी एक कम्युनिटी पोस्ट केली होती. मी कोणाचं तरी असंच फेसबुक, इन्स्टा कुठेतरी वाचलं होतं छानपैकी, सोशल मीडियावरती छान जो लेख वाचला होता तो त्यांच्या नावासकट आणि त्यांच्या कॉपीराईट हे सगळ्यासकट मी छान तो रिपोस्ट केला होता, कॉपी पेस्ट केला होता माझ्या कम्युनिटी पोस्टला. त्याच्यावर एक कमेंट आली आहे, तुम्ही जाऊन वाचू पण शकता, की हे सगळं जरी असलं स्त्रियांच्या बाबतीत की त्यांना संसार सांभाळताना खूप गोष्टी मॅनेज कराव्या लागतात, मनामध्ये खूप गोष्टी असतात पण त्या करता येत नाहीत, म्हणजेच थोडक्यात मानसिक सगळ्या पातळीवरची ॲडजस्टमेंट, आर्थिक हे सगळं खूप करावं लागतं, नाती सांभाळताना तारांबळ होते. हे सगळं जरी असलं तरी आत्ताच्या काळात, सध्याच्या काळात मात्र <laughs> कलियुग आहे आणि बायकांना, स्त्रियांना जे स्वातंत्र्य मिळतंय, मुलींना जे स्वातंत्र्य मिळतंय, तर ते कुठेतरी स्वैराचाराकडे चाललेलं आहे असं त्या कमेंटमध्ये म्हणणं होतं. तर आता मी जे बोलतेय त्याच्यामुळे खूप स्त्रियांना राग येऊ शकतो माझा, पण शेवटपर्यंत नक्की ऐका म्हणजे तुम्हाला पटेल माझं म्हणणं. तर मला त्या कमेंटशी मी कुठेतरी नक्कीच ॲग्री करते, मला ती कमेंट पटली. मी खाली माझी पण कमेंट दिली होती की आहे असं, येस आहे, ॲब्सोल्युटली राईट, की अशा गोष्टी आहेत की खूप स्त्रिया हे जे काही स्वातंत्र्य मिळण्यासाठी आपल्याला स्त्रियांना हे सहज नाही मिळालं आहे, जसं आपल्या देशाला स्वातंत्र्य सहज नाही मिळालं आहे तसं आपल्याला स्त्रियांना पण नाही मिळालं आहे. त्याच्यासाठी खूप म्हणजे भारतीय स्त्रियांच्या बाबतीत तर बायकांच्या बाबतीत खूप झगडा झालेला आहे. आजही खूप जणी त्या सगळ्या गोष्टींसाठी मुली झगडतायत, कितीतरी गावांमध्ये ही परिस्थिती आहे. त्यामुळे आपल्याला जे करायला मिळतंय ह्याचं आपण जबाबदारीचं भान कुठेतरी ठेवायला पाहिजे. बऱ्याच जणींना ही रिस्पॉन्सिबिलिटी आहे आपली हे समजतच नाही, त्याच्यामुळे कुठे कधी कसं काय वागायचं ह्याचं भान त्यांना राहिलेलं नसतं आणि मग तिथे प्रॉब्लेम क्रिएट होतो आणि मग एक जनरलाइज केलं जातं की सगळ्या बायका अशाच वागतात की त्यांना स्वातंत्र्य मिळालेलं आहे, हवं ते करता येतं आता, कायद्यानी समाजात सगळीकडेच मिळालेलं आहे, त्याच्यामुळे मग त्या आता स्वैराचाराकडे जात चाललेल्या आहेत. खूप ठिकाणी अशी उदाहरणं बघायला मिळतात, भरपूर आहे, म्हणजे त्याच्यावरती बोलायला बसलं ना तर एक अख्खा दिवस कमी पडेल आणि 2-3 तासाचा एखादा एपिसोडच होईल, एवढ्या गोष्टी आहेत. तुम्ही पण सगळीकडे वाचत असाल, म्हणजे मी काय म्हणतेय हे तुम्हाला लक्षात येत असेल किंवा खूप जण आपल्या घरांमध्ये किंवा अवतीभोवती कुठेतरी या गोष्टी बघत असतील, एक्सपिरियन्स करत असतील. तर ही गोष्ट खरी आहे की बऱ्याच जणींना ह्याचं मूल्य कळतच नाही आहे, हे केवढं मोठं आपल्याला काहीतरी छान मिळालेलं आहे हे कळत नाही आहे आणि मग त्यांना त्याचा चुकीचा वापर करतायत. जिथे त्यांना छान सपोर्ट मिळतोय, जिथे त्यांना छानपैकी वागणूक मिळते आहे, तिथे सुद्धा ह्या गोष्टीचा चुकीचा वापर करून त्या चुकीच्या पद्धतीने वागतायत. म्हणजे ह्याच्यात पुरुष चुकत नाहीत असं माझं अजिबात म्हणणं नाही आहे. काय होतं, पुरुष असू दे, स्त्रिया असू दे, जे कोणी काही पर्सेंटेजमध्ये लोकं चुकतात तर त्यांच्यामुळे जनरलाइज सगळ्या लोकांना हे ऐकून घ्यावं लागतं, हे भोगावं लागतं की तुम्ही असेच आहात, पुरुष जातच अशी आहे, बाईची जातच तशी आहे, हे असं ऐकून घ्यावं लागतं. तर ही चांगली गोष्ट नाही आहे. आपल्याला हे भान ठेवणं फार गरजेचं आहे. आणि त्या त्या नात्यांमध्ये गेल्यानंतर काही गोष्टींच्या मर्यादा ह्या दोघांनाही येत असतात, पुरुषांना पण आणि स्त्रियांना पण. हे दोघांनी याचा विचार करून आपण वागायला पाहिजे. आपल्याला काय मिळालंय ह्याची जाणीव आपण ठेवायला पाहिजे आणि त्या दृष्टीने मग आपल्या स्वतःच्या आपण एक म्हणजे मला हे माझं वैयक्तिक मत आहे की मला स्वातंत्र्य मिळालेलं आहे माझ्या घरामध्ये, हवं ते वागायचं, हवं ते घालायचं, हवं तसं वागायचं, पण त्याच्यातल्या पण मर्यादा मी जर माझ्या माझ्या पाळल्या तर मग माझ्या त्या सगळ्या वागण्याचा रिस्पेक्ट ठेवला जातो, बरोबर आहे की नाही? मग हे सगळ्यांच्याच बाबतीत लागू आहे की आपल्याला हे जर मिळतंय करायला तर ह्याच्या मर्यादा आपण स्वतःच्या थोड्याशा ठरवल्या तर त्यामुळे काय होतं की आपल्या सगळ्या वागण्याचा लोकं रिस्पेक्ट करतात आणि मग जनरलाइज सगळ्यांना ते लेबलिंग पण होत नाही. त्याच्यामुळे मला असं सगळ्यांना रिक्वेस्ट करायची आहे की जनरली पण असं सगळ्यांना एकदमच सगळे असे असतात, सगळ्या मुली अशाच असतात, सगळ्या सुना तशा असतात, सगळ्या लेकी तशा असतात, असं हे करू नका, लेबलिंग करू नका. त्या त्या व्यक्तीचा एक्सपिरियन्स घ्या, ती ती व्यक्ती कशी त्यामध्ये वागते आहे हे बघा आणि मग त्या पर्टिक्युलरली व्यक्तीला मग पुरुष असू दे, स्त्री असू दे, ते लेबल तुम्ही लावा असं मला वाटतं. त्यामुळे ह्याच्या बाबतीत मला खरंच बोलावंसं वाटलं. जाऊन तुम्ही ती कम्युनिटी पोस्ट वाचू शकता. ज्या स्त्रिया आजही खूप जणी आहेत, बायका मुली ह्याच्यातून जात आहेत, त्यांच्यासाठी ही खरंचच मनातली खंत त्याच्यामध्ये व्यक्त केलेली आहे, मनातल्या त्यांच्या भावना शब्दात मांडलेल्या आहेत. आणि ज्या मात्र हे वाचून ज्यांना मिळतंय हे सगळं आणि तरीसुद्धा त्या स्वतःला एक व्हिक्टीम म्हणून लोकांसमोर प्रेझेंट करतायत, ह्या सगळ्या गोष्टींचा गैरफायदा घेतायत आहे. म्हणजे मी खूप ठिकाणी बघितलंय, लॉ केलंय त्यामुळे की खूप स्त्रिया मुली त्यांच्या बाजूनी, आपल्या बाजूनी कायदे आहेत म्हणून सुद्धा त्याचा गैरवापर करतायत. तर असं नाही केलं पाहिजे. ह्याच्यामुळे आपण जनरल एक माणूस म्हणून सुद्धा कुठे स्टँड नाही होऊ शकत असं मला वाटतं. तर चला ह्या नोटवरती इथेच थांबते, पुन्हा भेटते नवीन व्लॉगमध्ये. Till then take care, thanks for watching. Vlog कसा वाटला मला नक्की सांगा, कमेंट करा आणि जेवढा छान प्रतिसाद तुम्ही मला शॉर्ट्सना देत आहात तेवढा प्लीज लाँग व्लॉग्सना पण नक्की द्या. पुन्हा भेटू, बाय.